आणि मी तयार आहे, साहेब तयार आहेत, आर्या तयार आहे आणि आम्ही दोघं पोलीस स्टेशनला आणि आर्या स्कूलमध्ये जाण्यासाठी रेडी आहे, कारण की आज आहे प्रजासत्ताक दिन. तर तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कोणासोबत आली?
व्हॅनमध्ये.
व्हॅनमध्ये आली का? बरं, बघा मी आले, आर्या आली, पण आर्याचे पप्पा काय अजून आले नाहीत. हं? थंडी कशी आहे बाळा बाहेर? थर कसं वाटायला लागलं?
आले ते महत्वाचे.
नाही, ड्युटी महत्वाची आहे ते मान्य आहे, पण जेवण पोट हे पण महत्वाचं आहे, हे पण काहीतरी हे करा.
हा, पोटासाठीच चाललंय सगळं.
पोटासाठी चालले, मग त्या पोटासाठी खावावं पण लागते ना.
हा?
हा डब्बा नाही न्यायचा, जेव्हा या म्हणलं तर थांब यायलो थांब यायलो. आपण पण जेव जेवायचं नाही, दुसऱ्यांना पण थांबवायचं तीन वाजेपर्यंत,
खाण्यासाठी जगत नसतात, खाण्यासाठी जगत नसतात, जगण्यासाठी खात असतात.
असं का? हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सकाळचे सहा वाजलेले आहेत, सहा वाजून दहा मिनिट झालेले इथं आणि मी तयार आहे, साहेब तयार आहेत, आर्या तयार आहे आणि आम्ही दोघं पोलीस स्टेशनला आणि आर्या स्कूलमध्ये जाण्यासाठी रेडी आहे, कारण की आज आहे प्रजासत्ताक दिन. तर तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, तुमच्या परिवारांना पण. आणि झेंडावंदन म्हटल्याच्या नंतर सकाळी सकाळी किती हॅप्पी हॅप्पी आप आपण म्हणजे लहानपणापासून मस्तपैकी आम्ही तर अगोदरच झेंडावंदन आहे, कारण की सव्वीस जानेवारी म्हटलं की खूप सारे म्हणजे जसं की स्पर्धा व्हायच्या, गेमच्या, खेळाच्या, त्याच्यानंतर रस्सीखेच, गे म्हणजे नाही नाही म्हटलं तरी जेवढे गेम आहेत तर तेवढ्यामध्ये मी फर्स्ट सेकंड थर्ड असं यायचीच. म्हणजे नाही नाही म्हटलं तरी ते प्रमाणपत्र आणि बक्षीस सात ते आठ भेटायचे प्रत्येक झेंडावंदनला. आणि झेंडावंदन त्यासाठी खूप स्पेशल असायचा की आता ह्याचे बक्षीस भेटणार आहे, तर काही असू ते प्रमाणपत्र आणि छोटं मोठं गिफ्ट काही पण, पण त्यासाठी खूप आतुरता राहायची. आणि आदल्या दिवशी मेहंदी लावायची, पुन्हा शेतातून म्हणजे पप्पाला सांगायचं किंवा आपण ते बाजूच्या काकूच्या शेतामध्ये हे होते हा हारासाठी म्हणजे फुलं, तर ते फुलं आणून त्याचा गजरा करायचा, म्हणजे सकाळी सकाळी लावून जाण्यासाठी. म्हणजे भरपूर अशी लहानपणी तयारी करायची. आणि झेंड्याच्या तिथं परत मग प्रत्येक वेळेस नाव घेतलं की पळत जायचं, जसं की खो खो स्पर्धामध्ये जे कॅप्टन असते ते जायचं, पुन्हा कबड्डी.
खूप म्हणजे लहानपणीच्या आठवणी अशा, म्हणजे प्रजासत्ताक दिन आला की त्या आठवतात. आणि आता तुम्ही पाहत असाल तर ह्या पोरीला म्हटलं तुला झेंड्याला यायचं नाही का, तर म्हणती मम्मी मला झोपू दे. ती मोठी तयार झाली आणि हिची झोपच झाली नाही बघ. असे बी लेकरं काही असतात की झोपू दे म्हणणारे, पण ते आम्हाला पण मॅनेज झालं नसतं. तिची शाळा खूप दूर आहे आणि तिचा व्हॅनवाला पण येणार नाही, तर त्याच्यामुळं शौर्याचा झेंडा आज राहतोय. तिला परत वाटल्यास नाही तर इथं आठ साडेआठ वाजता आम्ही तिकडून आल्याच्या नंतर दुसऱ्या कोणत्या झेंड्याला घेऊन जाऊ. पण आता आम्ही निघतो, उशीर व्हायला. झेंडा झाल्याच्या नंतर बोलूया, तोपर्यंत बाय. कोणासोबत आली?
व्हॅनमध्ये.
व्हॅनमध्ये आली का? बरं बघा मी आले, आर्या आली, पण आर्याचे पप्पा काय अजून आले नाहीत. हं? थंडी कशी आहे बाळा बाहेर? थर कसं वाटायला लागलं? हं?
थंडी असू कोणी स्वेटर काढलं द्यायचं.
हां, कोणीच काढले नाही स्वेटर.
नाही.
खूप थंडी होती, माझे पण बोट वगैरे असे कडकले होते.
मधात शेकोटी होती, तिथं जाऊन गेले मी.
हां
सगळे सगळे होते तिकडंच.
सगळे होते तिकडे. आणि तुमच्याकडे काही म्हणजे हे नसते का, ते गेम झाले त्याचे प्राईज वगैरे देत नाहीत आज?
काय?
हां नसतात का?
नाही. नसतं.
बघा यांच्या शाळा, आमच्या जिल्हा परिषद चांगल्या तुमच्यापेक्षा. हां
असं.
असंच बघ, मी येऊन तुझ्यासाठी गरम गरम दूध केलं, आता दूध पेशील. आणि विशेष पुन्हा अजून आमच्या पोलीस स्टेशनमधून बघ काय दिले. टॅन टॅन. आम्हाला नाश्ता पोलीस स्टेशनमध्ये होता. मला उपवास असल्यामुळं, शुक्रवार असल्यामुळं मी सोबत पार्सल घेऊन आले. आले घे.
या, thank you. आता मला आता भूक लागली.
Welcome. भूक लागली?
पेस्ट्री का काय?
अं?
समोसा.
बघ ना काय, आणि मला पण सांग. हं? आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण सांग नाश्त्यामध्ये काय.
हो, सांगतो.
हं?
हा समोसा,
अजून काय?
त्याच्यासोबत चटणी, गुलाबजामुन.
अजून गुलाबजामुन पण आहेत का? चला समोसा आणि गुलाबजामुन आले. आर्या नाश्ता करते. आर्याचे पप्पा आल्याच्या नंतर अजून आपण ब्लॉग कंटिन्यू करू.
हा.
उठलं माझं बाळ झोपेतून आत्ता. आता मी परत ड्युटीला चालले. ब्रश कर, आंघोळ करा, घालते तुला लवकर लवकर, नाश्ता कर. नाश्त्यासाठी काय बनवलंय माहिती आहे का?
काय?
मटकी.
मटकी का?
आज खूप धावपळ झाली सकाळपासनं. सकाळी झेंड्याला गेलोत आणि त्याच्यानंतर डब्बा वगैरे बनवला आणि खूप सारं धुणं मशीनमध्ये पण टाकलं होतं, वॉशिंग मशीनमध्ये. आणि जे काही व्हाईट वगैरे होते म्हणजे निघत नाहीत ते थोडे साबण वगैरे लावून हाताने पण धुतले. आणि घरचं काम करायला काही लाज वाटत नाही म्हणल्यावानी. आणि फक्त भांडे भांड्यासाठी बाई आहे, धुणं मी घरीच स्वतः धुते. आणि जसाही वेळ असेल म्हणजे मशीन लावून किंवा हे पूर्ण मशीनमध्येच टाकले होते कपडे. आणि घरातले काम म्हणजे जरी बाई लावली तरी मला तरी वाटते एवढं स्वच्छ वगैरे काही करत नाही. बरेचसे जण मला म्हणतात मॅडम तुम्ही बाई लावत जा, बाई लावत जा. बाई लावले तरी आपला आणि त्या बाईचा टायमिंग पण एक येत नाही. आणि अजून तीनदा तिची वाट पाहावं लागते, कधी तिच्या घरचे काही प्रॉब्लेम असते, कधी काही बहाणे सांगतात, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. त्याच्यापेक्षा लेट किंवा कसं आपण स्वतः केलेलं केव्हाही चांगलं. आणि त्याच्यानंतर पहा साहेब किती उशीर आले.
हं? छान झालं. अल्लो.
सकाळी सहाला घराच्या बाहेर पडलेले, आले तर आता तीन वाजता. आ
आले ते महत्वाचे.
नाही, ड्युटी महत्वाची आहे ते मान्य आहे, पण जेवण पोट हे पण महत्वाचं आहे, हे पण काहीतरी हे करा.
हा, पोटासाठीच चाललंय सगळं.
पोटासाठी चालले, मग त्या पोटासाठी खावावं पण लागते ना.
हा?
आ डब्बा नाही न्यायचा, जेव्हा या म्हणलं तर थांब यायलो थांब यायलो. आपण पण जेव जेवायचं नाही आणि दुसऱ्यांना पण थांबवायचं तीन वाजेपर्यंत.
खाण्यासाठी जगत नसतात, खाण्यासाठी जगत नसतात, जगण्यासाठी खात असतात.
असं का? जगण्यासाठी, तुमच्या जगण्यासाठी दुसरे हे थांबलेत ना, त्याचं काय नाही का?
हा, त्याच्यासाठी सॉरी.
त्याच्यासाठी सॉरी म्हणून थोडं चालणार आहे.
हम्म.
अरे.